नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहतात AdmissionWala आणि एक update M H T C E T दोन हजार पंचवीस अंतर्गत B.E. B.Techची इंजिनिअरिंगच्या फॉर्म भरण्यासाठी पुन्हा एकदा मुदतवाढ मिळालेली आहे आणि अजून एखाद्या वेळेस मिळाल्यासही आपल्याला आश्चर्य वाटायला नको. चला, नवीन वेळापत्रक काय आहे बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे तुमचं पोर्टल आहे, तुम्हाला माहिती आहे. इथे तुम्हाला दिसेल आता नवीन वाढलेली डेट चौदा तारखेपर्यंत आपल्याला फॉर्म भरायला डेट वाढलेली आहे पाच वाजेपर्यंत आणि पंधरा तारखेला पाच वाजेपर्यंत आपला फॉर्म अप्रूव्ह व्हायला पाहिजे. आणि नवीन जो नोटीस आहे ती आपल्याला इथं नोटिफिकेशन्समध्येही पाहायला मिळेल. नोटिफिकेशन सेम आहे, मागचा इलिजिबिलिटी क्रायटेरिया बाकीच्या गोष्टी सेम आहेत, फक्त आपल्याला इथे दिसेल की आता चौदा तारीख झालेली आहे पाच तारखेपर्यंत. आणि ह्या डॉलरचा अर्थ बरेच जण असं धरतात की अजूनही डेट वाढण्याची शक्यता आहे, तर त्याचा अर्थ तो नसून चौदा तारखेपर्यंत जे फॉर्म भरतील पाच वाजेपर्यंत त्यांना कॅपसाठी ग्राह्य धरल्या जाईल, म्हणजे कॅप राऊंडसाठी. आणि चौदा तारखेनंतर ज्यावेळेस पुन्हा फॉर्म भरायची प्रक्रिया सुरू होते, कारण फॉर्म अप्लाय करणे हे शेवटपर्यंत चालू राहत असतं आपली ॲडमिशन सिस्टीम संपेपर्यंत, पण ह्या तारखेनंतर म्हणजे एकदा दिलेली आपली लास्ट डेट आहे त्याच्यानंतर जे मुलं फॉर्म भरतील ते फक्त नॉन कॅपसाठीच ग्राह्य धरले जातात. नॉन कॅपसाठी म्हणजे फक्त इन्स्टिट्यूट लेवलचे जे ॲडमिशन्स असतात अगेन्स्ट कॅप आणि मॅनेजमेंट ह्यांच्यासाठीच त्यांना ग्राह्य धरलं जातं, बाकी त्यांना मेरिट नंबर मिळत नाही आणि ते कॅपमध्ये सामील होऊ शकत नाही. त्याच्यामुळे चौदा तारीख ही आपल्याला लास्ट टाईम फॉर्म भरायला आणि पंधरा तारखेपर्यंत आपला फॉर्म अप्रूव्ह व्हायला पाहिजे. आणि तुमची जी मेरिट लिस्ट आहे ती येईल अठरा सातला, अठरा जुलैला आपली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल. त्याच्यावर तुमच्या काही आक्षेप असतील, काही डॉक्युमेंट आत्ता आले असतील, ऑलरेडी शेवटची डेट आहे म्हणून आपण फॉर्म कन्फर्म केला असेल आणि आता तुमच्याकडे डॉक्युमेंट आला असेल तर एकोणीस ते एकवीसच्या दरम्यान तुम्ही इथं करेक्शन्स करू शकाल, अडचण नाही पाच वाजेपर्यंत. आणि मग फायनल मेरिट लिस्ट येईल. एक लक्षात ठेवा, एकदा फायनल मेरिट लिस्ट आली रे आली की मग तुम्ही काही करू शकणार नाही. त्याच्यानंतर ॲडमिशन सिस्टीम जी आहे ती फायनल मेरिट लिस्टवरतीच येत असते आणि एकदा फायनल प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आली की मग फायनल मेरिट लिस्टच्या वेळेसच तुम्हाला बाकीचं जे पुढचं शेड्यूल आहे ते पूर्ण दिल्या जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, या छोट्याशा व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.